नमस्कार. बांगलादेशातील हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराच्या विरोधात आंतरराष्ट्रीय स्तरावर कारवाई होण्याबाबत शिवसेना पक्षाचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. भारताच्या शेजारील राष्ट्र असलेल्या बांगलादेशात काही महिन्यांपूर्वी सत्ताबदल झाल्यानंतर तेथील अल्पसंख्याक असलेल्या हिंदू धर्मियांवर दिवसेंदिवस अत्याचारात वाढ होत असल्यामुळे वर्षानुवर्षे पिढ्यानपिढ्या राहत असलेल्या हिंदूंवर दहशतीच्या वातावरणात राहण्याची वेळ आली आहे. भारत सरकारने या हिंदू बांधवांच्या रक्षणासाठी तात्काळ कठोर पावले उचलण्याची मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षातर्फे करण्यात येत आहे. बांगलादेशातील कट्टरपंथीयांनी शेख हसीना सरकारची राजवट उलथवल्यानंतर बांगलादेशात अल्पसंख्याक हिंदू, बौद्ध व अन्य धर्मियांवर अत्याचार वाढवून अल्पसंख्याक समुदायाच्या नेत्यांना गजाआड टाकले आहे. हिंदू महिलांवरील अत्याचारांच्या घटनेत वाढ होऊन खून, जाळपोळीच्या घटनांमध्ये कमालीची वाढ झाल्यामुळे बांगलादेशातील इस्कॉनचे स्वामी चिन्मय कृष्ण दास यांनी शांततेत आंदोलन करीत असताना त्यांना गजाआड केले. एवढ्यावरच न थांबता आता प्रार्थना स्थळावर सुद्धा हल्ले सातत्याने वाढत असल्यामुळे बांगलादेशात हिंदूंसह अन्य अल्पसंख्याक धर्मीय जनता कमालीच्या तणावात जनजीवन जगत आहे. तरी याबाबत आंतरराष्ट्रीय स्तरावर कारवाई करण्यात यावी, याबाबत जिल्हाधिकारी नंदुरबार यांना निवेदन सादर करण्यात आले आहे. जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देताना नंदुरबार जिल्हाप्रमुख अरुण चौधरी, उपजिल्हाप्रमुख अर्जुन मराठे, तालुका प्रमुख रमेश पाटील, पंडित माडी, विनोद चौधरी, दादा कोळी, बापू गिरासे, धारू कोळी, दिनेश भोपे आदी शिवसैनिक उपस्थित होते. K10 News Network, Shahada.
शेजारी असलेले बांगलादेश या राष्ट्रामध्ये हिंदू जनसमुदायावर जो अत्याचार केला जात आहे, त्या संदर्भात निषेध नोंदवण्यासाठी नंदुरबार जिल्हा शिवसेनेच्या वतीने माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन देण्यात आलं आहे आणि माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनी आंतरराष्ट्रीय स्तरावरती हिंदूंची बाजू प्रखरपणे मांडावी आणि आपल्या हिंदू बांधवांवर जो अन्याय होत आहे त्यांना न्याय देण्याचे काम मागावे, अशी नंदुरबार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडनं आम्ही याची मागणी केली आहे.